नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नंदिनी मशिनरीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे चिंचणी पालघर ना?
हो.
बरोबर ना? चिंचणी डहाणू इथून आलेले आहेत संजनाताई काठे आणि त्यांच्याबरोबर सर हां, संजय काठे सर देखील आले आहेत आणि त्यांना आज आपण नंदिनीकडनं सर्वसाधारण 2 ते 3 मशीन, 3 मशीन दिल्या सर आपल्या.
संजय काठे.
हां, तर त्यामध्ये त्यांना एक आटा चक्की, पॅकिंग मशीन आणि आपलं हे मिरची मसाला मशीन दिलेलं आहे. त्यापैकीच आपण आपल्या मिरची मसाला मशीनवरती त्यांना प्रॅक्टिकल डेमो देणार आहोत. सर, तुमच्या हाताने मिरची टाका, टाका, पूर्ण टाकून द्या ना सर. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे मिरची अगदी वाळलेली नाही आहे, तरी देखील आपण सरांना मिरची आपल्या ग्राइंडरमध्ये कशी दळायची हे पूर्ण दाखवणार आहोत. लावून घ्या सर चाकण पूर्ण. संजनाताई स्वतःच्या हाताने आपल्या मशीनवरती प्रत्यक्ष डेमो करून बघत आहेत आणि मिरची कशी येणार आहे ते थोड्याच वेळात तुम्हाला दाखवणार आहोत. आपण सर्वसाधारण 1 मिनटं मशीन फिरवलेली आहे आणि 1 मिनटानंतर आपण रिझल्ट बघूया मिरचीचा कसा आला आहे. बघा मित्रांनो, सर्वसाधारण 1 किलो मिरची होती. 1 किलो नंतर आपण मिरचीचा रिझल्ट बघितलेला आहे. म्हणजे जर सर्वसाधारण 80% बारीक झालेली आहे. आपण तिला अजून 1 मिनटं चालवणार आहोत आणि पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला क्वालिटी दाखवणार आहोत. बघा मित्रांनो, सुंदर अशा पद्धतीने आपलं मिरची मसाला मशीन मिरची ग्राइंड करत आहे. सर्वसाधारण 2 मिनटं ग्राइंड झाल्यानंतर आपण आता क्वालिटी बघणार आहोत आपल्या मिरचीची कशी झालेली आहे. सर, खोला तुमच्या हाताने. बघा मित्रांनो, 2 मिनटं आपण मिरची ग्राइंड केल्यानंतर बघा मित्रांनो, किती सुंदर अशा पद्धतीने लाल बुंद अशी मिरची आपली झालेली आहे. अगदी हिवाळ्याचे दिवस होते, मिरची एवढी वाळलेली नव्हती, तरी पण क्वालिटी बघा मित्रांनो.
छान.
<clears throat> Sir, quality कशी आली?
छान आहे.
एक नंबर ना?
हो, मस्त.
म्हणजे तुम्हाला जशी पाहिजे होती तशी बारीक आली का मिरची ताई?
हो.
आली, आली.
आली ना?
हो, आली.
ओके, बघा तुमच्या, दाखवा तुमच्या हाताने कशी आली मिरची.
प्रोडक्ट पण छान आहे आणि आम्हाला आवडलं.
आवडलं ना?
हो.
प्रोडक्ट आवडलं का आमचं?
आवडलं. आवडलं.
प्रोडक्ट आवडलं.
ओके, तर संजनाताईंचं म्हणणं आहे की मिरची खूप छान आलेली आहे आणि बघा मित्रांनो, खरोखर सुंदर अशा पद्धतीने ताईंना आपण मिरची दाखवलेली आहे आणि मिरची देखील खूप बारीक झालेली आहे.
छान आहे मिरची.
द्या काढून, ताई, तुम्ही काढून. सर्व मिरची झाल्यानंतर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने मिरची बाहेर काढू शकता.
धन्यवाद ताई.
तुमचे पण धन्यवाद.